नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गोल गळ्यावर फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारी पॅच वर्क डिझाईन साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी मागचा भाग पूर्णपणे शिवून घेतलेला आहे. तर याच्यावरती आता डिझाईन तयार करायची आहे. तर डिझाईन तयार करत असताना गळ्याच्या खालच्या साईडनं इथं मी थोडीशी लेस इथं शिवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने अगोदर वरच्या आणि खालच्या साईडला लेस इथं थोडीशीच घ्यायची आहे आणि शिवून घ्यायची आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने ही डिझाईन इथं तयार करून दाखवणार आहे. तर बऱ्याच ताईंना काय होतं की अर्जंट ब्लाऊज शिवायचा असतो, तर तेव्हा काय होतं तर आपल्याला डिझाईन कशी शिवावी हे कळतच नाही. तर बघा इथं मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन इथं शिवून दाखवणार आहे. तर बघा मला हा ब्लाऊज अर्जंट द्यायचा होता, तर डिझाईन काय करावं सुचतच नव्हतं. तर मला डिझाईन सुचल्यावर तर मी हा व्हिडिओ इथं तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, साध्या आणि सोप्या पद्धतीने बघा लेसपासून पॅचवर्क डिझाईन इथं शिवून तयार केलेले आहे. तर गळ्याच्या एका साईडने अगोदर लेस इथं लावून घ्यायचे आहे. तर मी अगोदर इथं गळ्याला आकार दिलेला आहे, जसा आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने ही लेस इथं शिवून घ्यायची आहे. तर अगोदर एक साईडची लेस शिवून घ्यायची आहे. तर बघा इथं गळ्याला अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे खालच्या साईडने. तर ही लेस पूर्णपणे आता इकडे फिटिंगच्या साईडला येऊ द्यायची आहे. जिथपर्यंत आपल्या ब्लाऊजची फिटिंग येणार आहे तिथपर्यंतच लेस ही शिवून घ्यायची आहे. ज्या ताई Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा या लेसवर इथं आता डबल टिप टाकून घ्यायची आहे. बघा एक वेळेस जर टीप टाकला तर एक साईडने लेस थोडीशी आदर दिसणार आहे. तर इथं मी दोन वेळेस टीप टाकून घेतलेली आहे. तर एक साईडची लेस पूर्णपणे आपली लावून झालेली आहे. तर दुसऱ्या साईडलाही सेम याच पद्धतीने लेस इथं लावून घ्यायची आहे. तर लेस लावत असताना बघा मी खालच्या साईडने लावून घेत आहे, कारण की या लेसच्या दोन बाजू आहेत. एक एक साईडला थोडीशी डिझाईन आहे आणि एक साईडला एकदम सरळमध्ये आहे, म्हणून मी खालच्या साईडने लेस लावून घेत आहे. तर जसे अगोदर लेस लावलेली आहे तशीच आता या दुसऱ्या साईडलाही लेस शिवून घ्यायची आहे. तर बघा इथं किती छान डिझायनर गळा तयार होणार आहे. ज्या ताईंनी Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. गोलगळा हा सगळ्याच्याच आवडीचा आहे. तर याच गोलगळ्यावर बघा इथं किती छान डिझाईन मी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही अशीच डिझाईन तयार करायची आहे तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अजून इथं आपली डिझाईन तयार करायची बाकी राहिलेली आहे. तर खालच्या साईडला आपल्याला एक पॅच इथं शिवून घ्यायचा आहे.
मैत्रिणींनो, एकदा शिकलेली कला ही वाया कधीच जात नाही बघा, तर त्याचा उपयोग पुढे चालून आपल्याला होऊ शकतो. तर इथं लेस लावून झालेली आहे दोन्ही साईडला आणि त्याच्यावरती मी डबल टिप टाकलेली आहे. बघा इथं हा एक पॅच घेतलेला आहे. तर हा जो पॅच आहे तो साईडने दोऱ्यानं विणलेला आहे आणि मधल्या साईडला खडे आहेत. हा पॅच इथं डिझाईनच्या या सेंटरला बरोबर ठेवायचा आहे आणि या पॅचच्या साईडने एकदम कडेकडेने शिवून घ्यायचा आहे. बघा हा पॅच दोऱ्याचा आहे म्हणून इथं मी शिवून घेत आहे. तर खडे जे आहेत ते मधल्या साईडला आहेत आणि बाहेरच्या साईडने दोऱ्यानं विणलेला आहे. तर हा जो पॅच आहे तो रेडीमेडच पॅच आहे. तर बघा खूप कमी वेळामध्ये तयार होणारी साधी आणि सोपी डिझाईन मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुमच्याकडे जर असाच पॅच नसेल तर तुम्ही कुठलाही पॅच इथं ठेवून डिझाईन तयार करू शकता. तर बघा किती छान डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर या पॅचला मी खालच्या साईडने बघा अशा पद्धतीने शिवून घेतलेला आहे. बघा फक्त पाच मिनिटांमध्ये तयार होणारी काठपदर साडीवरच्या ब्लाऊजची किती छान डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर याच ब्लाऊजचा तुम्हाला पूर्ण फोटो इथं दाखवणार आहे. हा ब्लाऊज आमच्या शेजारच्या ताईंचा होता, तर त्यांना अर्जंटमध्ये हा ब्लाऊज पाहिजे होता. तर मी सकाळी ही डिझाईन तयार करून हा ब्लाऊज त्यांना दिल्यावर बघा त्यांनी हा ब्लाऊज अंगात घातला होता, तर त्यांना हा ब्लाऊज खूप आवडलेला आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला हा ब्लाऊज आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.